शेवगाव नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 6 मध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिक त्रस्त. शेवगाव नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 6 मध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे या भागातील नागरिक नगर परिषदेच्या या गलथान कारभाराला कंटाळले आहेत. अगोदर शहरामध्ये विविध रोगांच्या साथी पसरलेल्या असताना वार्ड क्रमांक 6 मधील नागरिक मात्र विविध नागरी सुविधांसाठी वंचित असल्याचे दिसत आहे. शेवगाव नगर परिषदेची रचना झाल्याच्या नंतर ग्रामपंचायतीचे रूपांतर नगर परिषदेमध्ये झाले. तसेच वार्ड क्रमांक 14 चे रूपांतर 6 मध्ये झाले, परंतु येथील पायाभूत सुविधांमध्ये कोणतेही बदल झाले नाही. या भागामध्ये रात्रीच्या वेळी व सकाळच्या वेळी जनावरे, भटकी कुत्रे याचा वावर पाहावयास मिळतो. वास्तविक या भागामध्ये रुग्णालय, शाळा, सरकारी कार्यालय, बँका, पतसंस्था असे विविध कार्यालय आहेत. तसेच मोठ्या प्रमाणावर मनुष्यवस्ती सुद्धा आहे. अतिशय गजबजलेला हा भाग आहे, परंतु सुविधा मात्र शून्य आहेत. इथले नागरिक सांगतात की आम्हाला गेल्या 25 वर्षापासून इथे कोणतीही नागरिक सुविधा मिळालेली नाही. अक्षरशः वीज सुद्धा आम्हाला मिळालेली नाही. मग या नागरिकांच्या प्रश्नावर शेवगाव नगर परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी विजया घाडगे यांनी या भागात येऊन या भागाची पाहणी केली पाहिजे व तत्काळ नागरी सुविधांचे नियोजन करून या भागामध्ये कशा नागरी सुविधा मिळतील याकडे लक्ष दिले पाहिजे, अशी माफक मागणी या भागातील नागरिकांची आहे. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.
बघा, मी आता जुना वार्ड क्रमांक 14, आज वार्ड क्रमांक 6 आहे. या वार्डमध्ये मी आज 25 वर्ष आले इथं राहतो. 25 वर्षापासून या रस्त्याची दुरवस्था आहे आणि हा रस्ता पंचायत समिती, विखे फाउंडेशन, भारतीय हायस्कूल सगळीकडे जाणार आहे. त्याच्यामुळं शिवाय आणि लाईटची व्यवस्था अजिबात नाही. नाल्या आम्ही 25 वर्षापासून इथं राहतो, पण आमच्या घराला नाल्या अजिबात नाही. वार्ड क्रमांक 6 मध्ये अजिबात नाल्या आहेत. याच्या अगोदर रोड झाला, दोनदा झाला, दोन्ही वेळेस एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता होऊन तो आज एकदम खड्डे पडलेले आहेत.
नगरसेवक
हो, आणि नगरसेवक त्यावेळेस माझे कमलेश गांधी हे होते.
काय आता काय अपेक्षा?
आता अपेक्षा आमची फक्त रोड चांगला व्हावा आणि नाल्या चांगल्या व्हावं, लाईटची व्यवस्था नाही आणि ही जी घाण आहे समोरची, हायस्कूलच्या समोरची, ही साफ व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हा जो रस्ता आहे आमचा समोरचा जाणारा, या रस्त्याला साईडनी काहीतरी साईड पट्टी म्हणून काहीतरी पाऊस झाल्यानंतर
पाऊस झाल्यानंतर तुमच्या विभागामध्ये किंवा तुमच्या त्याच्यामध्ये काय परिस्थिती असते?
पाऊस झाल्यानंतर आम्हाला पायी सुद्धा चालता येत नाही इतकी. हो, गुडघे इतक्याला पाण्यातून जावं लागतं. गुडघे इतक्याला पाण्यातून आम्हाला खड्डे सुद्धा दिसत नाहीत.
वाटची समस्या अशी का सध्या हा जो रस्ता एकदम असं निकृष्ट आणि खड्डे असं इतका झालेला आहे का तो लवकरात लवकर व्हावा.
सध्या भटके जनावर
आणि सकाळी आणि संध्याकाळी जे भटके कुत्रे जनावर आहे त्याचा पण बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे जायला इथून हे जे समोरचं जे कचऱ्याचं आहे, समोर जे झाडे झुडे आहे, बाबळी आहे, त्याचे पण विल्हेवाट लवकरात लवकर नगरपालिकेने लवकरात लवकर करून द्यावी. याच्यामुळे काय व्हावे, शाळेला पण त्रास आहे, मुलांना पण भरपूर अडचणी आहे. इथं महिला आहे, लहान मुलं आहे, डॉक्टर दवाखाना आहे, बँक आहे, सगळ्याला अशा अडचणी आहेत की सगळ्यालाच असं भरपूर गाडीला पार्किंगची सुविधा नाही, या जायला पण रस्त्याला असं भरपूर अडचणी असं भरपूर आहे. तर लवकरात लवकर नगरपालिकेने याच्यात लक्ष घालून आमच्या योग्य ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे सगळे.
तुम्ही हा प्रश्न तुमच्या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या कधी कानावर घातला?
त्यांनी फक्त आतापर्यंत 10 वर्षापूर्वी याच्या अगोदर कोरोना काळ असल्यामुळे त्यांनी प्रशासक असल्यामुळे त्यांनी लक्ष पण नाही घातलं.
10 वर्षापासून 10 वर्षापासून नाही.
आणि आता तर प्रशासक कोणी असून आहे का नाही तेच माहित नाही जनतेला.
म्हणजे प्रशासक का नगरसेवक?
नगरसेवक.
नगरसेवक नाही प्रशासक आहे का नाही हे पण जनतेला माहित नाही.
आता आमच्या काय 25 वर्ष झाले आम्हाला येऊन, रस्ता नाही, नाल्या नाही, लाईट नाही दारामध्ये, गल्लीमध्ये सगळं अंधार आहे. पाणी कधी येतं कधी नाही येत.
विद्यार्थी शाळेत जातो मुलं.
हो, विद्यार्थी जातात ना शाळेत. पाऊस पडल्याच नंतर इतका चिखल होतो, सगळे घसरगुंडीच होती लगे इथं. हो, समोर घाण किती.
तुमची काय अपेक्षा आहे?
आम्हाला रस्ता द्यावा, नाल्या द्यावा, लाईटी लावा गल्लीमध्ये.
बरं, आता एक कर्तव्यदक्ष अधिकारी आले आहेत नगर परिषदेला, गाडगे मॅडम, तुम्हाला काय वाटतं बरं त्यांनी काय काय केलं पाहिजे?
त्यांना सगळं सांगितलं आम्ही, त्यांनी काहीच केलं नाही. करतो म्हणे 2 दिवसात, काहीच केलं नाही.
अच्छा, मग आता काय सांगणार, आता काय म्हणायचं?
हा, आता त्यांना सांगणार रस्ता नाल्या जर झाल्या आम्हाला, आमच्या सगळ्या सुखसुविधा द्या आम्हाला तुम्ही.
बरं, आता कोणी मत मागायला आलो काय करायचं?
मग आता अगोदर रस्ता मग मत.